एक नोव्हेंबरला कर्नाटक राज्याची घोषणा झाली, त्यावेळेला बेळगाव, बिदर, भालकीसह निपाणी ही गावं कर्नाटकमध्ये गेली. आठशे पासष्ट गावं आहेत. या आठशे पासष्ट गावातील लोकांना, ते मराठी लोक आहेत आणि ते मराठी भाषिकांना महाराष्ट्रात राहायचं होतं, म्हणून त्या दिवसापासून हा काळा दिन पाळला जातो. या दिवशी बेळगावमध्ये काळा ड्रेस परिधान करून युवक, महाराष्ट्र एकीकरण समितीचे लोक, मराठी भाषिक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोक हे मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी होतात. आणि या रॅली, ही जी रॅली आहे, या रॅलीच्या संदर्भामध्ये गेले अनेक दिवस मराठी भाषिकांचा आवाज गेली जवळजवळ पाच ते सहा दशकं हा मोठ्या प्रमाणात घेतला जातो आणि म्हणून काळा दिन पाळला जातो. एक प्रकारचं हुतात्म्यांचं त्या ठिकाणी अभिवादन केलं जातं, म्हणून हा एक नोव्हेंबर हा काळा दिन पाळला जातो. गेली साधारणपणे बेळगावमध्ये कोनेवाडी येथे कर्नाटकातील बंदी आदेश जुगारून आम्ही ज्यावेळेला भगवा झेंडा फडकला त्या दिवसापासून बेळगावमध्ये मला बंदी घातली जाते. बंदी हुकूम जिल्हाधिकारी जाहीर करतात, पण तरीही अनेक वेळेला आम्ही गनिमी काव्याने बेळगावमध्ये गेलेलो आहोत. याही वेळेला आम्हाला सरळ रस्ता जर दिला तर ठीक आहे, नाहीतर गनिमी काव्याने आम्ही बेळगावमध्ये प्रवेश करणारच आहोत.